मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या आपल्या गावच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे गवत काढण्यासाठी. जे आंब्यांची जे आम्ही बाग केली होती छोटीशी, त्याच्या बाजूला जे गवत आता आईने काढून टाकलं ना, ते थोडं लांब टाकायचं आहे, त्यासाठी आलं. कारण की वणवा लागला ना तर त्याची वाफ लागून हे आंबे जळतात किंवा मेले जातील, म्हणून ते आता थोडंसं लांब टाकतो, म्हणजे त्यांची वाफ लागणार नाही आंब्याला. बघा, आतमध्ये पूर्ण साफ केलं आहे, पण बाहेरच्या बाजूला हे गवत टाकलं आहे ना, ते थोडं अजून तिथपर्यंत कसं नेता येईल ते बघतो. भरपूर आहे. धर. तुटलं नाही ना? हे बघा, एवढं तरी आम्ही ढकललं आहे आता, पण भरपूर दमायला होतं, कारण की सवय नाही काम वगैरे करते शेतावर. तरी पण अजून एवढं बाकी आहे. आणि हे आता आम्ही केलं आहे, जोपर्यंत इथे आहोत तोपर्यंत पूर्ण करायचं असं ठरवलं आहे. बघू, एक तर सकाळी नाहीतर मग सूर्य थोडं खाली गेलं ना तर मग हे काम होईल, कारण की दुपारचं अजिबात जमणार नाही, थोडं ऊन लागते. एवढीचा नुसता भाग केला तर फार घाम फुटला आहे. ये जरा पाणी पिऊया. झाडावर काय ना ना हे का दमायला होतंय. तर वाटली खोल. आता थंडी निघेल बाहेर. थंडीत पण गरमी होते. तोंडाला काय बांधा म्हणजे उदालतोय तो.
घशात जाते ना.
खोकला होईल बघ. ते बहिणी उचकी लागली.
मला नाही बांधायला असं.
सोपं नाही ना याड निघतो. ते दोघींनी एवढा कसा काढला असेल ग गवत?
हा.
हा पूर्ण चोंड्यातला लहान येताना झाला आणि तो तर ओला होता, मग सुकाय तरी ढकलत नाही.
असं काय. तो किती मोठा होता, आपल्यापेक्षा उंची जास्त होती.
मग म्हणून शेती करत नाहीत ना ते, बहिणी कष्ट लय आहेत. मित्रांनो बघा एवढा केला आहे आता, हा समोर दिसतोय तेवढा आम्ही गवत काढ काढला. आता हे बुरग हे बघा तिथपर्यंत काढला आहे आणि अजून त्याच्या पुढे थोडासा राहिला, तो आता उद्या. हे बघा आता बघू. हे बघा मागे माझ्या दिसतोय ना, तो सर्व गवत आम्ही काढून ठेवला आता. तो आहे तो बघू आता उद्या, कारण की दमाय झालं आणि उचकी पण लागली मला, हिचकी. चला दम त्याच्या डोक्यामध्ये कोंडा बघ किती.
सगळी दिसायला.
चला मित्रांनो आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.